ठाण्यातील धार्मिक स्थळांवर 24 तास नजर. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्यासाठी ठिकठिकाणी जोरदार तयारी सुरू असताना ठाणे पोलिसांनी विशेष सतर्कता बाळगली आहे. ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशाने शहरातील संवेदनशील व महत्त्वाच्या धार्मिक स्थळांवर ठाणे पोलिसांची 24 तास नजर ठेवली आहे. शहरात ठिकठिकाणी कडक बंदोबस्त सुरू असून पोलिसांच्या रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगारांची यादीही तयार केली जात आहे. त्यांच्या हालचालींवर नजर ठेवली जात आहे. अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन, मराठा आरक्षण आणि राज्यात येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील गुन्हेगारी कारवायांवर लक्ष ठेवण्याचे आदेश गृह मंत्रालयाने पोलिसांना दिले आहेत. पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार ठाण्यातील सर्व पोलीस ठाण्यांनी विशेष गस्त घालण्याचे काम सुरू केले आहे. संवेदनशील ठिकाणांसह इतर महत्त्वाचे नाके, चौक, बाजारपेठा, गर्दीची ठिकाणे, हॉटेल तसेच लॉज इत्यादी भागात 17 जानेवारीपासूनच नाकाबंदी, तपासणी सुरू केली आहे. रेकॉर्डवरील आरोपींचीही माहिती घेतली जात आहे.